एक टॅगलाईन आणि सतत दाखवली जाणारी एक बातमी. अर्थात व्यक्तीच तशी महत्त्वाची आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे, जो काही आत्ता मोर्चा वगैरे सर्वांनी मिळून काढला, मुंबईमधली गोष्ट, त्या मोर्चाला जाण्यासाठी आता मुंबईतली ही भाऊ गर्दी तुम्हा आम्हाला माहिती आहे. रोज ज्यांना जावं लागतं त्यांचे श्वास कसे गुदमरतात, कामाच्या ठिकाणी पोहोचेपर्यंत काय त्यांच्या शरीराचे हाल होतात, काय त्या मनावर ताण येतो, हे त्या मुंबईतल्या लोकांना त्यांनाच ठाऊक. अर्थात आता इतकी मोठी व्यक्ती लोकलनी प्रवास करणार हे समजल्यानंतर ते काय तुम्हा आम्हासारखे लगेच बॅग घेऊन प्लॅटफॉर्मवर येणारी व्यक्ती नाही आहे. निघालो मी लोकलनी. सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातनं या सगळ्या गोष्टींचा प्लॅन, निघण्याची वेळ, कोणती गाडी, या सगळ्या गोष्टी त्यांना द्याव्या लागतात. त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी ज्या काही एजन्सीवर असते त्यांना हे देणं क्रमप्राप्त आहे. अर्थात मग ते लोकलमध्ये चढले, अनेक कार्यकर्ते सोबत. राजा माणूस असा एकटा थोडाच जाणार आहे, त्यातनं राजकारणातला एक हुकमी एक्का, एक महत्त्वाची व्यक्ती, एका महत्त्वाच्या पक्षाचा सर्वेसर्वा अध्यक्ष, तो भले एकटा प्रवास करेल, कदापि शक्य नाही. अनेक कार्यकर्ते त्यांच्यासोबत आणि राजसाहेबांना खिडकीजवळ बसलेला तो फोटो सगळीकडे फ्लॅश झाला. लोकलमध्ये खिडकीजवळ बसायला ऐसपैस जागा मिळणं हे तसं पाहिलं तर सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेरचं आहे. कारण गाडी जिथून निघते आणि जर शेवटच्या स्टॉपपर्यंत जाणारा व्यक्ती तिथून बसत असेल तर ही सगळी मंडळी आधी खिडक्या पटकावतात. अगदी सहज घडणाऱ्या या गोष्टी आहेत. पण राज ठाकरे साहेबांना खिडकीजवळची जागा मिळाली आणि एका पत्रकारांनी भावना व्यक्त केल्या, काय राजकारणात त्यांना खिडकीजवळची जागा मिळेल? मतितार्थ खूप खोलवर आहे या गोष्टीचा. अर्थात अशा या बुद्धिजीवी पत्रकारांना कवी प्रवीचा मनःपूर्वक प्रणाम.
पण ही जी काही टॅगलाईन आहे, खिडकी जवळची जागा, याच्यावरून आत्ता मी व्हिडिओ बनवण्याचं कारण काही वेगळंच आहे. नो डाऊट ॲट ऑल, राजकारणामध्ये जे काही पावलं उचलली जातात तो माझा प्रांत नाही. जे काही लोक ज्या काही धडपडी करत असतात, जे काही चाललेलं असतं, हे मी खूप सर्वसामान्य आहे, माझ्या आकलनाच्या पलीकडच्या त्या गोष्टी आहेत. त्यामुळं जास्त त्या गोष्टीमध्ये मी खोलात कधीच जात नाही आणि मी सांगायलासुद्धा घाबरत नाही की मी कोणाचाच नाही. माझं माझं क्षेत्र, त्यामध्ये जो मला मिळतो आनंद, तो आनंद मिळवत कसं जगायचं याची गुरुकिल्ली माझ्या खिशात आहे. बस ती गुरुकिल्ली वापरतो, आनंद वाटण्याचा प्रयत्न करतो आणि त्यातून स्वतःला आनंद कसा मिळेल याच्याकडेच लक्ष देत देत आपलं आपलं आयुष्य जे देवाने दिलं आहे ते आनंदात जगण्याचा प्रयत्न करतो. अतिशय सामान्य व्यक्ती असं म्हणून जीवन जगताना जे काही अनुभव येतात त्या अनुभवाचे काही बोल अतिशय बिनधास्तपणे तुमच्याशी शेअर करतो आणि या चॅनलवर रोज तुमच्या भेटीसाठी आतुर असतो. That's my life. त्यामुळं त्या ज्या काही गोष्टी आहेत, मनसेचे अध्यक्ष लोकलनी गेले, मोर्चात सहभागी झाले, त्यांनी मोर्चा काढला वगैरे, या गोष्टींची मला एक सामान्य नागरिक म्हणून जास्त खोलात जायची मला बुद्धिमत्ता नाही आहे, मला ते करायचंही नाही आहे. पण मला ही टॅगलाईन त्या पत्रकाराची आवडली आणि त्या अनुषंगाने एक छानसा उपदेश देणारी छोटीशी कथा ती पण आठवली आणि ती कथा मला सर्वांशी शेअर करायची आहे. का? कारण प्रत्येकाचं आयुष्य हे त्या कथेप्रमाणेच चाललेलं आहे. काय आहे ती कथा? सांगणारा व्यक्ती असं म्हणतोय की मला एके ठिकाणी जायचं होतं, म्हणून मी माझ्या गावातल्या STच्या त्या बसस्थानकावर गेलो. अर्थात गाव छोटंसं, त्यामुळं माझ्या ओळखी पण अमाप. ST स्टँडमध्ये शिरताच कोणी मला आप्पा म्हणतं, कोणी मला अण्णा म्हणतं. इकडून आप्पा म्हणून हाक यायची, निघाला का आप्पा, कुठं चालला हो आप्पा? तिकडून अण्णा म्हणून हाक यायची, अण्णा कसे आहात, बाहेर निघाला वाटतं, येणार का, का मुक्काम करणार? असं आपली प्रेमाची जिव्हाळ्याची माणसं आपल्याला विचारतातच. जेव्हा जेव्हा भेट होते तेव्हा तेव्हा असे प्रश्न विचारणं, याच्या मागचा जिव्हाळा, याच्या मागची आपुलकी, ह्याच्या मागची मित्रता, ह्याच्या मागचा जो तुम्हाला मिळणारा सन्मान असतो तो लक्षात घ्यायचा असतो. जितकं होईल तितकं मी त्या सर्वांना उत्तरं देत देत, कोणाला भेटून, कोणाशी हस्तांदोलन करत, कोणाला गळाभेट देऊन मी माझ्या माझ्या त्या बस ज्या प्लॅटफॉर्मवर येणार होती त्या प्लॅटफॉर्मवर उभा राहिलो.
यथावकाश 15-20 मिनिटाच्या माझ्या त्या तिथं थांबण्याने परत अनेक लोक माझ्याभोवती गोळा झाले. मग जुजबी इकडच्या तिकडच्या गप्पा, काही लोकांना राजकारणात रस असतो त्या गप्पा, काही लोकांना स्वतःचं काहीतरी या आप्पाजवळ सांगायचं असतं त्या गप्पा, असं सगळ्यांना मी तसा वेळ दिला, मान सन्मान दिला. कुणालाही मी कमी लेखत नाही हा माझा गुण त्या लोकांना आवडतो. म्हणून प्रत्येकाशी बोलत बोलत माझी 15-20 मिनटं, ती वाट पाहण्याची 15-20 मिनटं ST स्थानकावरची कशी गेली मला कळलं नाही. आणि मग बसचं आगमन झालं. अगदी योग्य प्लॅटफॉर्मवर मी थांबलेलो होतो. मला जिथं जायचं त्या गावाला जाणारी बस याच प्लॅटफॉर्मवर थांबते इतकं मला अनुभवातनं माहीत होतं. ही गाडी तिथं तशी पाहिली तर 10 मिनटं त्यांचा हॉल्ट होता. आलेली मंडळी त्या स्थानकावर उतरायची, त्यानंतर मग नवीन मंडळी चढायची. त्याप्रमाणे गाडी रिकामी झाल्यावर मी आतमध्ये जाऊन बसलो. आपसूकच गाडी रिकामी आणि मी आत गेलो. खिडकीजवळची जागा मला मिळाली. खिडकीजवळची जागा मस्तपैकी वाऱ्याची झुळूक येते आहे. अजूनही बाहेरनं काही लोक टाटा करतायत, हात करतायत, ओळख दाखवतायत. त्यांना रिस्पॉन्स देत देत मी 5 मिनटं खिडकीजवळ बसून राहिलो. कंडक्टर साहेबांचं आगमन झालं. सर्वांना त्यांनी तिकीटं वगैरे वाटप सुरू केली. यथोचितरित्या तिकीट मी घेतलं. 100ची नोट दिली. 80 रुपयाचं तिकीट होतं. कंडक्टरनी स्मितहास्य केलं, गाडी आत्ताच लागली आहे, भरती आहे, 20 रुपये तुम्हाला नंतर देतो. आणि 2 मिनटात गाडी त्या स्थानकातनं बाहेर पडली. मस्त स्थानकातनं बाहेर पडली आणि आपल्या आपल्या रस्त्याला ती ST धावू लागली. छानपैकी जवळपास 60 ते 80चं स्पीड. बुकिंग होईपर्यंत त्या ड्रायव्हर आणि कंडक्टरमध्ये एक बेटर अंडरस्टँडिंग असतं. सगळं ठरलेलं असतं की कुठल्या स्टेजनंतर स्पीड वाढवायचं आहे. त्या पद्धतीने ही गाडी मार्गक्रमण करत होती. खिडकीजवळ मी मस्तपैकी वाऱ्याचा मनसोक्त आनंद घेऊ शकलो असतो, दिसणारी हिरवाई बघत मन रमवू शकलो असतो, पण मी शेवटी सामान्य माणूस. STचं बुकिंग शेवटपर्यंत होऊन कंडक्टर परत येईपर्यंत ती 15-20 मिनटं माझ्या मनाची घालमेल काय होती. एक सामान्य माणूस जेव्हा कंडक्टरला 100ची नोट देतो आणि त्याचे 20 रुपये कंडक्टरकडे राहतात, तेव्हा त्याला खिडकीतनं लागणारा वारा पण लागत नाही, दिसणारी हिरवाईसुद्धा सुंदर वाटत नाही. असंच काहीसं माझ्या मनाची अवस्था झाली, असं हा गोष्ट सांगणारा व्यक्ती सांगतोय. आणि शेवटी कंडक्टर 20 रुपये न देताच पुढे जाऊन त्याच्या सीटवर बसला. कदाचित त्याच्याकडं असे सुट्टे जमाच झाले नसतील. अनेक लोकांना त्याने आपल्यासारखंच सांगितलं असेल, कोणाचे 5, कोणाचे 10, कोणाचे 20 असे राहिले असतील.
कदाचित आपण जिथं उतरू तेव्हा तो देईल नक्की. सगळ्यांचे पैसे तो एकत्र करेल आणि मग खिडकीत नॉर्मली खिडकीपाशी येऊन उभं राहायला सांगतात उतरल्यानंतर, आणि एकेकाला तिकिटावरची रक्कम बघून ते ते पैसे त्यांना परत दिले जातात. ते पैसे काही कंडक्टर कधी कोणाचे घरी घेऊन जात नसतात. हा सगळा खेळ सुट्टे पैसे नसतात, त्यामुळं अतिशय व्यवस्थित सगळीकडे सुरू असतं हे. माझ्याही बाबतीत तेच झालं. माझं स्थानक आलं, मला जिथं उतरायचं तिथं मी उतरलो. परंतु पूर्ण प्रवासभर मनामध्ये रुखरुख एकच की कंडक्टरकडं आपले 20 रुपये राहिलेत. आणि या एका रुखरुख मनात असल्यामुळं खिडकीजवळची जागा मिळूनसुद्धा आपण त्या गोष्टींचा आस्वाद घेऊ शकलो नाही. मस्त हिरवीगार शेती, बहरलेली शेती, हिरवीगार झाडं, ती धावती झाडं, ती धावती हिरवाई, सुंदर वारा अंगावर येतोय, मस्त वाटतंय, गाडी स्मूथली अगदी छानपैकी ड्रायव्हिंग आहे, कुठेही काहीही खड्डे नाहीत रस्त्यामध्ये, रस्ता अतिशय चांगला. इतकं सगळं काही सोयीस्कर घडत असतानासुद्धा मनामध्ये फक्त त्या 20 रुपयाची रुखरुख आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा आस्वाद, त्याचा खरा आनंद मला मिळवता आला नाही. आणि तेव्हाच मनाला चाटून गेलं. खाली उतरलो, 20 रुपये 20 रुपये घोकत प्रवास झाला. शेवटचं माझं स्थानक आलं आणि उतरल्यानंतर मी नेमका 20 रुपये घेण्याचं विसरून गेलो आणि मी पुढं निघून गेलो. शेवटी ते 20 रुपये कंडक्टर साहेबांकडेच राहिले. आणि मग विचार आला मनात, अरे मानवी जीवन याच्यापेक्षा वेगळं नाही आहे ना. अगदी मानवी जीवन असंच आहे. तुम्हाला खिडकीजवळची जागा मिळते, पण तुम्ही त्या आनंदाचा आस्वाद घेण्याच्या मनस्थितीत असला पाहिजेत ना. तुमची मानसिक पात्रता असली पाहिजे ना. ती पात्रता तुम्ही गमावलेली होती या व्यक्तीने, आणि ते त्यांनी कबूल केलं. आणि मग त्यांनी ती जीवनाशी जी तुलना केली ती मला आवडली. आणि म्हणूनच मला आजची ही टॅगलाईन जी आहे वर्तमानपत्रात, सोशल मीडियावर, राजसाहेब खिडकीच्या बाजूला बसलेले आहेत आणि मग खाली लिहिलेलं आहे, राजसाहेबांना राजकारणातसुद्धा अशी खिडकीची आरामशीर जागा मिळेल का? आवडलं मला हे, आणि त्या अनुषंगाने मला ही कहाणीसुद्धा तुमच्या मनापर्यंत पोहोचवायची हे खूप प्रकर्षाने जाणवलं. कारण जीवनामध्ये आपल्याला अनुकूल परिस्थिती असतानासुद्धा आपण नको त्या चिंतेत, नको त्या काळजीमध्ये आयुष्य व्यतीत करत असतो आणि मग जगायचं राहून जातं. मग अंतिम श्वासाची घडी आली तेव्हा देवा आता उचल रे अशी म्हणण्याची वेळ आल्यावर सुद्धा मनाच्या एका कोपऱ्यात कुठे ना कुठे काहीतरी खंत राहून जाते. कशाची? अरे आपल्याला जगताच नाही आलं, अरे आपल्या हातून हे असं जगायचं राहिलं, अरे आपल्या हातून ते करायचं राहिलं, आपल्याला तसं जगायचं होतं पण तसं आपण जगूच शकलो नाही. अशी ही खंत शेवटच्या श्वासावर जर तुम्हाला वाटायची नसेल, असं जर तुमच्या मनात असेल तर मिळणाऱ्या क्षणांचा उपभोग, मी नेहमी म्हणतो की पलों से ज़िंदगी चुराना जो जानता है वही अच्छी ज़िंदगी जी सकता है. उसी को इंसानी ज़िंदगी का महत्व क्या है ये पता चला है, ऐसे ही मैं मानता हूँ. असं मी बऱ्याचशा व्हिडिओत सांगितलं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला जेव्हा अनुकूल काही वातावरण मिळतं तेव्हा तुम्हाला जगता आलं पाहिजे. तो क्षण, ते जे काही तुम्हाला मिळतात ते क्षण तुम्हाला साजरे करता आले पाहिजेत. विनाकारण कुठल्या तरी नको त्या गोष्टीची चिंता तुम्हाला जर तुमचा मेंदू आणि मन कुरतडत असेल तर तुम्हाला त्यातनं बाहेर येऊन सद्य परिस्थितीत आपल्याला एक छानपैकी खिडकीतनं वाऱ्याची झुळूक येते जी आपल्या शेजारच्या माणसाला लागत नाही आहे. ज्या पद्धतीने आपल्याला दृश्य चांगली दिसत आहेत खिडकीतून, तेवढी चांगली दृश्य शेजारच्या व्यक्तीला दिसत नाही आहेत, त्याच्या पलीकडच्या व्यक्तीला पण दिसत नाही आहेत. हे जाणता आलं पाहिजे. कुठेतरी आपल्याला चांगलं त्या देवाने दिलं आहे, त्यातून मग आपल्याला चांगले क्षण एकत्र करून या जीवनाला एकत्रितरित्या एक चांगला रंग देता येणं म्हणजेच खऱ्या अर्थाने मानवी जीवन जगता येणं आहे. त्यामुळं मला ही छोटीशी कहाणी पण त्याच्यातून जाणारा हा एक मोठा संदेश हा तुमच्या मनापर्यंत पोचवावा असा वाटला. म्हणूनच आजच्या टॅगलाईनवरून ज्या काही गोष्टी आठवल्या त्या तुमच्या कानापासून मनापर्यंत. पाहत राहा, ऐकत राहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel. 8715 video, इतका भरगच्च खजिना दिलेला हा एकमेव कलाकार Pravi means Prashant Vijay Raje from Solapur. Of course a world record holder in the field of continuous maximum hour standing presentation. Do visit the unique channel on YouTube. Try to subscribe it. If you like something, don't hesitate to express your feelings in comment box. भेटूयात.